नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. पाणी हे आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. सकाळी उठल्याबरोबर एक ग्लास पाणी पिणं हे केवळ एक सवय नाही आहे, तर आरोग्यासाठी हे एक वरदान आहे. ही सवय 60 वर्षांवरील ज्येष्ठांसाठी विशेषतः महत्त्वाची आहे. ती शरीर स्वच्छ ठेवते, पचन सुधारते आणि तुम्हाला अनेक आजारांपासून सुद्धा दूर ठेवत असते. पण लक्षात घ्या, जर तेच पाणी योग्यरित्या सेवन केलं नाही तर ते तुमच्यासाठी विष बनू शकतं. हो, डॉक्टर म्हणतात की सकाळी पाणी पिताना केलेल्या छोट्या चुका देखील तुमच्या आरोग्यावरती परिणाम करू शकतात. या चुका तुमच्या हृदय, मूत्रपिंड आणि मेंदूसाठी धोकादायक ठरू शकतात आणि कधीकधी त्यामुळे अचानक मृत्यूचा धोका देखील वाढू शकतो. याचा अर्थ स्पष्ट आहे, पाणी पिणं महत्त्वाचं आहेच, परंतु ते योग्यरित्या पिणं आणखी महत्त्वाचं आहे, तरच ते तुमच्यासाठी अमृतासारखं काम करेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळी पाणी पिताना वृद्ध लोक करत असलेल्या 7 सर्वात मोठ्या चुकांबद्दल सांगणार आहे. पाणी पिण्याची योग्य पद्धत देखील मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जास्त काळ जगू शकाल आणि तुमचं आरोग्य तुमच्यासोबत नेहमी राहील. तर जास्त वेळ न घेता आपण लगेचच सुरुवात करणार आहोत, परंतु त्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही जर Krishvi's vlog या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. हा व्हिडिओ जो आहे तो तुमचं जीवन आणि आरोग्य नक्कीच बदलू शकतो आणि त्याचबरोबर अशा उत्तम आरोग्य टिप्स मिळवत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 7 चुकांपैकी सर्वात पहिली चूक आहे ते म्हणजे सकाळी थंड पाणी पिणं. मंडळी, अनेकदा असं दिसून येतं की बरेच वृद्ध लोक सकाळी उठल्याबरोबर थेट रेफ्रिजरेटरमधून बर्फाचं थंड पाणी पितात. कधीकधी ते सवय असते, कधीकधी ते फक्त आळस असतं. पण शरीराला सर्वात सौम्य आणि प्रेमळ काळजीची आवश्यकता असताना इतकं थंड पाणी पिणं किती धोकादायक असू शकतं याचा जरा विचार करा. डॉक्टर म्हणतात की थंड पाणी पोटामध्ये पोहोचताच शरीराच्या शिरा आकुंचन पावतात. यामुळे रक्तप्रवाहावरती दबाव येतो, हृदयाचे ठोके अनियमित होतात आणि वृद्धांमध्ये स्ट्रोक किंवा हृदयविकाराचा धोका अनेक पटीने वाढू शकतो. तर योग्य मार्ग कोणता? सकाळी रिकाम्या पोटी नेहमी कोमट किंवा मग किमान खोलीच्या तापमानाला पाणी पिण्याचा प्रयत्न करा. आयुर्वेद असंही सांगतं की सकाळी कोमट पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतं, चयापचय सक्रिय ठेवतं आणि बद्धकोष्ठतासारख्या समस्या टाळतं.
आता 2 नंबरची चूक आहे खूप लवकर पाणी पिणं. मंडळी, अनेकदा असं दिसून येतं की बरेच वृद्ध लोक सकाळी उठल्याबरोबर पाणी पितात, जणू काही त्यांना काही काम करायचं आहे. ते ग्लास उचलतात आणि तो लगेच तोंडाला लावतात आणि लगेच संपवतात. पण घाईघाईने पाणी पिण्याची ही सवय तुमच्या शरीराला किती नुकसान करू शकते याचा थोडा विचार करा. जेव्हा तुम्ही घटाघट पाणी पिता तेव्हा तुमचं शरीर ते योग्यरित्या शोषू शकत नाही. परिणामी ते तुमच्या मूत्रपिंडावरती अनावश्यक ताण टाकतं आणि पोटाच्या समस्या, सांधेदुखी आणि रक्तदाबावरील चढउतार यासारख्या समस्या देखील निर्माण करू शकतं. तर योग्य मार्ग कोणता आहे? डॉक्टर नेहमीच लहान घोटामध्ये हळूहळू पाणी पिण्याची शिफारस करत असतात. जसं तुम्ही चहाचा आनंद घेता, जेव्हा पाणी लाळेत मिसळतं आणि तुमच्या शरीरामध्ये जातं तेव्हा ते तुमची पचनसंस्था मजबूत करतं. प्रत्येक अवयवाला पुरेसं पोषण आणि हायड्रेशन मिळतं. म्हणून नेहमी आरामात बसून पाणी प्या आणि एक ग्लास पूर्ण करण्यासाठी किमान 2 ते 3 मिनिटे वेळ काढा. लक्षात ठेवा, फक्त हळूहळू प्यालेले पाणी तुमच्या शरीरासाठी एक खरं वरदान आहे. चूक क्रमांक 3 आहे उभं राहून पाणी पिणं. मंडळी, अनेकदा असं दिसून येतं की बरेच वृद्ध लोक सकाळी उठल्याबरोबर विचार न करता उभं राहून पाणी पितात. पण ही छोटीशी सवय तुमच्या शरीरासाठी एक मोठी समस्या बनू शकते. जेव्हा आपण उभं राहून पाणी पितो तेव्हा ते लवकर बुडतं आणि मूत्रपिंडांना ते फिल्टर करण्यासाठी पुरेसा वेळच मिळत नाही. हळूहळू याचा परिणाम हाडं आणि सांधे यावर होतो. जर ही सवय बराच काळ टिकून राहिली तर संधिवात आणि गुडघेदुखीसारख्या गंभीर समस्या देखील उद्भवू शकतात. तर प्रश्न उद्भवतो, योग्य मार्ग कोणता? पाणी पित असताना नेहमी ते हळूहळू आणि खाली बसून पाणी प्यावं. जेव्हा तुम्ही बसून पाणी पिता तेव्हा मूत्रपिंडावरती कोणताही अतिरिक्त ताण पडत नाही आणि शरीरामध्ये पाण्याचे संतुलित वितरण सुनिश्चित होतं. लक्षात ठेवा, ही छोटीशी खबरदारी वृद्धांसाठी जीवनरक्षक ठरू शकते. चूक क्रमांक 4 आहे रिकाम्या पोटी जास्त पाणी पिणं. तुमच्या आरोग्यासाठी तितकंच फायदेशीर आहे, पण वास्तव गोष्ट ही आहे ही विचारसरणी एक मोठा गैरसमज आहे आणि कधीकधी ती हानिकारक देखील ठरू शकते. डॉक्टरांच्या मते जेव्हा जास्त पाणी एकाच वेळी पोटामध्ये जातं तेव्हा पोटातील आम्ल पातळ होतं, पचनसंस्था कमकुवत होते, हळूहळू यामुळे श्वास घेण्यास त्रास होतो, सूज येते आणि लघवीच्या समस्या उद्भवतात. लक्षात ठेवा, जास्त पाणी पिणं हे पुरेसं पाणी न पिण्या इतकंच धोकादायक आहे. तर योग्य मार्ग कोणता आहे? सकाळी उठताच फक्त 1 किंवा 2 ग्लास कोमट पाणी पुरेसं आहे. त्यानंतर किमान अर्धा तास काहीही खाऊ नका. यामुळे शरीराला विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी आणि अवयवांना सामान्य कार्य करण्यासाठी वेळ मिळतो.
चूक क्रमांक 5 आहे तांब्याच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये रात्रभर साठवलेलं पाणी पिणं. मंडळी, वृद्धांना रात्रभर ग्लास किंवा भांड्यामध्ये पाणी साठवण्याची आणि सकाळी उठताच ते पिण्याची सवय असते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हे पाणी खरोखर आरोग्यदायी आहे का? रात्रभर सोडलेलं पाणी बॅक्टेरिया आणि हानिकारक सूक्ष्मजीवांनी परिपूर्ण प्रजनन स्थळ बनतं. जर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी साठवलं आणि बराच वेळ तसंच ठेवलं तर तांब्याचं प्रमाण वाढू शकतं, त्याच्यामुळे ते शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं. त्याचप्रमाणे स्टीलच्या भांड्यात साठवलेलं पाणी हे देखील हळूहळू शिळं होतं आणि पोट आणि पचनसंस्थेला हानी पोहोचवू शकतं. तर योग्य मार्ग कोणता? सकाळी ताजं पाणी पिणं नेहमीच सुरक्षित असतं. जर तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये भांडं वापरत असाल तर तुम्ही त्यात फक्त 6 ते 8 तासांसाठी साठवलेलं पाणी प्यावं. त्यापेक्षा जास्त काळ साठवलेलं पाणी पिणं हे हानिकारक ठरत असतं, फायदेशीर नाही. चूक क्रमांक 6 आहे सकाळी उठल्याबरोबर चहा किंवा कॉफी पिणं हानिकारक असू शकतं. मंडळी, सकाळी उठल्यावर बरेच लोक सर्वात आधी 1 कप चहा किंवा 1 कप कॉफी पितात. ही सवय खूप सामान्य आहे, विशेषतः वृद्धांमध्ये. पण तुम्हाला माहीत आहे का की ही छोटीशी सवय तुमच्या शरीरावर मोठा परिणाम करू शकते? चहा किंवा कॉफीमधील कॅफीन शरीराला डिहायड्रेट करतं. रिकाम्या पोटी ते पिल्यानं ॲसिडिटी, गॅस आणि छातीमध्ये जळजळ होऊ शकते. शिवाय यामुळे अनियमित हृदयाचे ठोके, अनियमित रक्तदाब आणि दिवसाची तणावपूर्ण सुरुवात होऊ शकते. तर योग्य मार्ग कोणता? सकाळी उठल्याबरोबर 1 ग्लास कोमट पाणी पिणं ही तुमची पहिली प्राथमिकता असावी. यानंतर किमान अर्धा तास थांबायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हलका हर्बल चहा किंवा कोमट लिंबू पाणी घेऊ शकता. यामुळे तुमच्या शरीराला विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी आणि तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी वेळ मिळेल. मंडळी, आता आपण शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या सवयीकडे वळणार आहोत, जी तुमच्या आरोग्यासाठी खरोखरच गेम चेंजर ठरू शकते. चूक क्रमांक 7 आहे डॉक्टरांचा सल्ला न घेता डिटॉक्स वॉटर पिणं. मंडळी, आजकाल लोकांमध्ये एक नवीन ट्रेंड आहे. ते लिंबू पाणी, सेलेरी पाणी, दालचिनी पाणी आणि इतर विविध डिटॉक्स पेय पितात. पण तुम्हाला माहीत आहे का की ही सवय तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते? प्रत्येकाचे शरीर वेगवेगळं असतं. एका व्यक्तीसाठी जे फायदेशीर आहे ते दुसऱ्यासाठी हानिकारक असूच शकतं. आणि काही डिटॉक्स वॉटर गॅस, रक्तदाब आणि साखर वाढवू शकतात. यामुळे मूत्रपिंड आणि यकृतावरती अतिरिक्त दबाव येऊ शकतो, जो हळूहळू आरोग्याला हानी पोहोचवू शकतो. तर योग्य मार्ग कोणता आहे? डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच कोणतंही डिटॉक्स वॉटर घ्या. सामान्य परिस्थितीमध्ये सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी पिणं हे सर्वात सुरक्षित आणि प्रभावी असतं. लक्षात ठेवा, साधं पाणी हे खऱ्या आरोग्याचं रहस्य आहे. तर 60 वर्षांवरील ज्येष्ठांनी टाळावं अशा 7 प्रमुख चुका आपण पुन्हा आठवूया.
थंड पाणी पिणं, दुसरी खूप घाईघाईनं पाणी पिणं, उभं राहून पाणी पिणं, एकाच वेळी जास्त पाणी पिणं, रात्रभर शिल्लक राहिलेलं शिळं पाणी पिणं, पाण्याऐवजी चहा किंवा मग कॉफी पिणं, डॉक्टरांचा सल्ला न घेता डिटॉक्स वॉटर पिणं. मंडळी, या छोट्याशा गोष्टींची खबरदारी गंभीर आजारांपासून आपला बचाव करू शकते. डॉक्टरांचा असाही विश्वास आहे की सकाळी योग्य प्रमाणामध्ये पाणी पिणं हे वृद्धांसाठी औषधांपेक्षा कमी नाही आहे. म्हणून आजच या चुका टाळा आणि पाणी पिण्याचा योग्य मार्ग स्वीकारा. तुमचं शरीर निरोगी राहील, रोगांपासून मुक्त राहील आणि तुम्ही दीर्घ आयुष्य जगाल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगितलं आहे. पण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर अशीच माहिती पाहिजे असेल निरोगी राहण्यासाठी, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त 60+ व्यक्तींपर्यंतसुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा पाणी पिण्याची योग्य पद्धत समजेल. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती वेगवेगळे असे माहितीपूर्ण व्हिडिओज मी बनवत असते, तर हे व्हिडिओज त्यांच्यासाठी खूप मदतगार ठरतील. धन्यवाद.